Ulhasnagar camp number 4 Shriram चौक येथे बुधवारी संध्याकाळी 7च्या सुमारास सचिन चव्हाण नावाच्या तरुणावर अजय बागुल नावाच्या व्यक्तीने चाकूने हल्ला केलाय. सचिन आपल्या मामाला भेटण्यासाठी जात असताना ॲपल बार समोर हा हल्ला झाला. जुन्या वादातून आणि गैरसमजुतीच्या रागातून अजय बागुलने सचिन चव्हाण याच्यावर चाकूने वार केल्याचे सांगितले जात आहे. या हल्ल्यात सचिन चव्हाण याच्या डाव्या हातावर वार करण्यात आला आहे. गंभीर जखमी झालेल्या सचिन यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर सचिन चव्हाण यांच्या कुटुंबियांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अजय बागुल याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. आरोपी अजय बागुल फरार असून विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
सचिन चव्हाण आहे. संध्याकाळी 7 वाजता मी श्रीराम चौकातून माझ्या मामाच्या मुलाच्या घरी मी चाललो होतो. चालल्याच्या नंतर तिथून एक मुलगा आला अजय बागुल करून. त्यांनी मला ना बघितलं आणि त्यांनी मला मला हातावर वार केले चाकूने. का केले ते समजत नाही मला. त्यांनी बिनाकामाचा मला मारला. मी धक्का देऊन माझा जीव वाचवायला गेलो. श्रीरामच्या इथनं पळत होतो, तरी तो माझ्या मागं लागला चाकू घेऊन. बस, माझ्या पोलिसांची एवढीच विनंती आहे, माझ्या हक्कासाठी मला एक कडक कारवाई व्हायला पाहिजे बस.
Bureau report, NyayDarbar, Ulhasnagar.